झालं बघा आता एकदाच काम, स्वयंपाक झाला, धुणं झालं, आता बसली या जेवायचं या. अजून पोटात मस्त कावळं वरडायला लागले तर या बिचारी आमची जीवन बसली, पर काम तर काहीच करी नाही.
तुला बघव ना काय इथं खाल्लेलं.
बघवायचं ना धुणं तू धुवा धुणं धुणं तिकडे ठेवलंय, पाटीत ठेवलंय तिकडे निर्म्यात घातलेलं तसंच.
ए धुते बाया, तुझ्या तुझ्या जीवावर नाही मी. अगं की जाऊ ते जाऊच असती, मला कळलं की. आ
अगं थोडं लय नाही, थोडं काय तर करायचं असतं ग काम.
नाही ते डोळ्या का आली म्हणायचं, मी काम करतो म्हण नाही, तायलंय काम करती, आलंय काम करती.
हा मग मी बसत नव्हती त्यावेळेस ना, अशी निव्वळ बसत नव्हती मी तुझ्यासारखी.
मला बघायचं किती दिवस तुम्ही काम करता.
अगं खाटावचे बाळा ते सुद्धा उतरून काहीतरी करते काम, दुसरी करायला लागले हो.
हम्म माझं काय आणलंय खेटार तुमचं काम कराय.
जेवण करून हात धुवून अजून डबल भाकरी खात बसली या.
तिखट लागलंय कालवण केलं तर तिखट जाळ केलंय माणसाने खावं का नको.
ते काट जाय केलं म्हणजे चव येत नाही ते काट कालवणाशिवाय.
हम्म तिखट जार केलंय का नुसते तरीच्या तरी आणली कालवण करती या भाव
नवा आई तर खावा ते खावा आणि पुन्हा वरनं नावं ठेवा अजून.
या भाव नाही थोडासा कट
आ तुला या बाय तर मोर उंचुरीचं करायचं होतच.
कर की, लय नेट आहे तुझ्यात ना, कर. मला काय घेऊन देऊ ना.
तुला घेणं देणं कसं असेल? घेणं देणं नसतं ना वा, घेणं मस्त आहे तुला, पर देणं नाही या. आहे का नाही ग? घेणं देणं नाही.
केले आता तीन भाकरी राहिली. तू खायची किती, लेकर खायची किती, का केलं तर जरा जादा करत जा की जरा. हा करतेच व्हायचंच.
आता लेकरं ही बारकी लय खायची ती, मला एक भाकर राहिल्या, दोन भाकरी तशाच राहते ते.
अग होय होय, एक भाकर खाणारी तेवढीच आहे मला माहिती आहे की.
तर मी चार चार भाकरी खाल्ली असते, मी चौकटीत मातली नसते की.
होय होय, पण मेन मुद्दा तू मला सांग, माझ्या बाजून आहे का धीराच्या बाजून आहे का तुझ्या नवऱ्याच्या बाजून आहे?
आता मला कुणाचीच बाजू घ्यायची नाही, तर ह्याच्या बाजू नका आणि त्याच्या बी नका.
नाही नाही तुला पत्याने घ्यायचं नाही का
घेतेल तवा घेतेल आणि ठुतेल तवा ठुतेल. घेतलं तर का मला नको आहे काय? आणि नाही घेणार तर का त्यांच्या टोकूर धोंडा घालू काय मी?
मग?
आ
म्हणजे तुला मला घेतले की तुला घ्यायचंय, आणि तुला मला घ्यायचं नाही म्हणले की तुला बी घ्यायचं नाही, असं का बरं तुझं ग?
घ्यायचं मला बी मग असं का बरं? म्हणजे आता काय ते म्हणते ते का नाही, त्यांच्या टोकूर धोंडा घालाव का आता मी?
हा
घ्यायचं म्हणून मला घेतलं तर घ्यायचं दोघीला बी त्यांनी.
अग पण मग तू लय आगाव अग, मी विचार करते अशी नाही तू.
तो विचार उलटा करते ताई. बरं घ्या म्हणलंय ना आता, घेतलं घेतलं, नाही नाही घेतलं, संपला विषय आता तिथं. त्यात एका शब्दाला पागोळ लावायची काय गरज आहे का?
नाही मला घेपर्यंत माझ्या जीवात जीव नाही, घेल तेव्हाच माणूस चांगला म्हणेल मी. हा असली
हा तू तेच घे, दिला घेतलं गोड नाही तर केलं द्वाड, असं तुझं काम आहे.
आम्ही तशीच करणार आहे. हा
तशीच करणार आहे, करतेस तू तशी ना.
तू बी आज धुणं धुत नाही ना, चार दिवसात नाही तुझं बादरणीनं धुणं ठेवणार, माझं बी दुसरं नाव बदलून ठेवली.
हं चार दिवसानं का रोजच ठेव की.
हम्म बघते की मी तुला सांगून करत नाही, मी मनाला आले करतो.
मी सगळ्यांचं धुतलंय, तुझंच तेवढं ठेवलंय आता.
मग मीच म्हणते मी सगळ्याच धुणार नाही, तुझं बी धुणार नाही, लेकरांचे धुईल आणि तुझं एकटीचं ठेवील.
एकटीच आता मग म्हणली नाही स्वयंपाक करता नाही.
नाही नाही दिराचं नवऱ्याचं आणि तुझं तिघाचं ठेवील, माझे पोरांचे दोन टाक.
आ मध्ये मध्ये कशी करत होती सरकार चुल मुकुळी, मला करायचंय स्वयंपाक, मला भाकरी करून खाऊ दे माझी मला. आ तवा म्हणली नाहीस ग, माझं माझं करत होतीस तवा. तुझा एकटा जीव हाय, दुसरी काय कुणाची गावात आणले धरून.
ए धरे, आतापासून भाकरी सकट खात नाही तुझ्या. बस राव,
तशी आणायला आदळू ना बरं का ताई, तुला सांगते.
ती ताट घास एवढं
हा भाकरी खात ना आता का पोट भरलंय आता, ताट घास आता ती. आता काय अजून पिशवीत खायला का हुडाकते?
बाटले खायला बरं लय आणलंयस तो. हा
हा लय म्हणजे माळव टाळव हाय कालवणाला खाया जो काय ना, अजून काय आणायचंय तुला?
ए आणवा इकडे आणवा.
आणू पन्नास नको इकडे. सात जण हाताला काय झालंय तुझ्या इकडे? इकडे चल. ए बापू राहू दे बाबा, किटली त्यात त्याला त्याला वाटायचं या घासली या खाट वाळू घातली ती पोरं बी भांड एक राखत नाही ती. करत नाही का तू काम मग कायच?
नाही नाही नाही.
शरणावर असं ते उभा राहत नाही.
का उपकार करते का? राहा ना तू, राह तू उभा, सगळं कर. आता झालंय जीव सकट नकोच जा जनावरांच्या मोर, मला काय घेणं देणं.
अग शान ही पडलं इकडून गोळा करायचाय.
ते उचलायच पण वा पण वा उचलायचं ते नवऱ्याला शरीरापाशी उभा राहायला लावायचं तो उचलाय शान. मला बघू दे की जरा मजा.
आ तू कायमच माझ्या बघत आली या.
नवऱ्याला शहराच्या पाट्या उचलायला मग मी बघतच राहणार आहे, एवढं ध्यानात ठेव. जवळ मला मिळत नाही तवर मी चांगली नाही, एवढं ध्यानात ठेव.
अग जरा जाणतेपणाचा जरा आकार वकार राहू दे.
ए आकार वाकार घेत ठेवला म्हणून तरी दिवस आले तर या.
बा नाही बारक्या लेकरानं केल्यावर एवढं बी हटपणा करू नये.
नाही नाही माझा हटपणा करणारच नाही.
हा संसार परपंच आता लेकरांनी करायचंय का आपण असं करून?
मग हटपणा कर ना गो, तुझा हटपणा तू सोडून दे. तू म्हण ताईला एकटीला करा मला करू नका. बघ तू हटपणा करायला सोडतीयस का?
का बरं मला कायमच मी अशी नवा कायमच मी अशी म्हणत आली या, म्हणून मला काय मिळत नाही.
हा मग काय दुसऱ्याला कशी म्हणतेस हटपणा सोडून दे. नाही नाही तूच म्हणते मग दुसऱ्याला करू दे, मग तू दे की सोडून कर म्हणा ताईला दिराला तुझ्या.
कायम म्हणते मी अशी, मी कायम म्हणते तशी का, त्यामुळे तर तुम्ही माझा आरसाटा हेरलाय.
वय वय मग
प्रत्येक वेळेस मलाच पाहिजे मलाच पाहिजे तुमचं.
हा मग ते आता तू तशी म्हण की मग.
साडीला रुसा कुठं, ह्या कानातल्या रुसा कुठं, पायातल्या रुसा कुठं, नाकातल्या रुसा, तुमचं चालूच आहे या.
हम्म
आ
मनी केलं तेव्हा म्हणलं ताईला मनी करा.
अगं ताया ही मनी कवाच आहे तुला तर माहितीच आहे ताई.
नाही नाही तेव्हा म्हणले नाही ताईला करा. हा माझं लग्नातलं जायचं की आता तुला इसा आहे. मी म्हणलंय तिला करायचंय म्हणल्यावर मला बी करा म्हणून.
माझ्या गळ्यात काय नव्हतं बरं म्हणली नाहीस तू ग?
हम्म
आ एवढं एक एक होता अगं मेकडावाने एवढीशी डुरली.
अगं मला नुसतं एवढ्याशा अगं जोडव्यासाठी पंजरासाठी तू विसाळ करायला लागलीस, मला शिकवायला लागलीस. एवढा हाटपणा करू नको. बस गपचूप, लय गुणाची आहेस मला माहिती आहे की.
हा तू लय गुणाची आहेस ग, मी गुणाची नाही. झोप आता तिथं खाटव जाऊन.
काम कर नाही तर तिकडं काय करायचं.
झोप म्हणते आता तिथं ग.
हाय बघ लय ऊन लागत होतं आता गार वाटत.
का नाही नाही कांबरून घे, गार बी लागत असेल की कांबरून झोप.
हा ऊन लय लागत होत.
काय काय आता हिला म्हणावा आणि काय नाही, काम पडले ही तिकडं, ही झालंय शर्टा मोहर उभा राहावा, शान टाकायचंय, बा भांडी आता घासली, आता जेवलेली आहे ती की अजून ही अजून जेवायचंय, हादडायचंय मला.
नको हात कोणा उपकार करते.
गडी जेवून गेलं का आपण कशी येऊन लगेच बसली जेवाय ग?
मला भूक लागली, मी खाल्लं.
त्यांच्या बरोबर बी नाही का तर त्यांना जेवाय वाढायला लागल. आ गोळ्यानं मिळून मिसळून कधी खाल्लंय का?
खाणार बी नाही, खाणार बी नाही.
ए इकडे ये. इकडे कर ना बस ना. करायचं बी नाही, खायचं नाही, मनाय पुरतच खायचं नाही. भुका लागल्यावर मनानं हात जात्यात इथं तोंडात खायला.
अगं बाया खात नाही काय, खात नाही, खात नाही. तू तू चुल चुल दुसरी कर आता.
का चूल दुसरी कर? मॅच मॅच केली ही चूल.
हा मग माझ्या मनात चुल मोकळी होती या.
हा मॅच चूल केली ही.
हा मग तीच म्हणते चुल दुसरी करून खातोस तू आता.
हा दुसरी करून लय वायलाच नेट आलंय तुला का आता? आ सणासुदीच्या मुहूर्तावर लय तुला भांडणाला कुसपाट येतंय काढाय.
काय म्हणते का तुझे मोठं आयत खाते आयत खाते. हा बरी तू काम करून टाकते, मी एवढे दिवस करतो तेव्हा म्हणली नाहीच काय काम करते.
नवा तू एवढे दिवस एकटीच करत होती, आम्ही झोपाच काढतो तू का असं तुझ्यासारखं तिथं जाऊन इथं काम दुसऱ्याने करायचं आणि आपण जाऊन झोपायचं तिथं.
ए मी अजून तर लय झोपणार
मगापर्यंत मी तिथं झोपली, आंघोळीला तेवढी उठली असेल बाजरीन तिथनं, आ लगेच तिथं जाऊन झोपली.
तू बोंबलायस तेवढं बोंबल, मला काय घेणं देणं.
दुसरी काम करायला लागली का नवऱ्यावर तेवढं, नवऱ्याचं तेवढं कसं अपमान करायचं ते लोटायला लागलेलं धावती हिडवात, करा काम करा काम करती या, तोंड झाकून झोपली जाता. नाही पर जरा तरी जाणत्या माणसावानी वागावा करावा. आपण असं करायचं ते लेकरं आता कळती झाले ती, ह्यांनी बी आपलं बघून ह्या लेकरांनी बी साळ करावं आहे का नाही? एका दोन चार चार पाच पाच लेकरं आहे ती घरात. कायमच जरा हिला काय जुईस झालं काय झालं, काढला जाळ इकडं, झालं काढला जाळ. आता मला म्हणते तू माझ्या बाजूने का त्यांच्या बाजूने सांग. म्हणजे आता इथं बाजू म्हणजे मला बी वाटणी करा, माझं करा निम्मा भाग, म्हणजे निम्मा भाग तुझ्याकडे येते आणि निम्मा नवऱ्याकडे दिराकडे जाती. अर्ध तोंड करा, अर्धे तोंडानं तुझ्याकडे बोलती आणि अर्ध्यानं त्यांच्याकडे बोलती.
नको आहे बाया बोलू
आता मित्रांनो तुम्ही सांगा माझं काय चुकतं या? आ आता मागितलं मी म्हणलं घ्या जोडवी पंचार, तुम्ही सांगा आता हिला वाटतं हिला सक्रातीला असावा, मग मला नसावा का?
मग अशीच म्हण की तू तुझ्या नवऱ्याला मग घ्या दोघीला म्हण.
हा मग दोघीला बी घ्या म्हणते की मग मी मी एकीला नाही म्हणत, मी दोघीला बी घ्या म्हणते या.
आ हा म्हण की मग.
मी म्हणत नाही मलाच एकटीला घ्या आणि तिला घेऊ नका.
हा मग तीच ग तीच तीच तू नको म्हणत असशील म्हणून तर तुझा नवरा नको म्हणतो.
ओय ओय नको म्हणत असते, मला तसलं नाही येत खायचं एक आणि दाखवायचं एक दात नाही तर माझं जे काय असेल ते तडक असतं तोंडावर, तोंडावर असतं माझं, म्हणून तुम्हाला बोचतं का?
होय होय फेकून येत नाही, वळखली तुला वळखली. हम्म असू दे तुला छान आहे.
बोचतं माझं बोलणं तुम्हाला. त्यांच्या मनानं आणलं आणलं घालील, नाही आणलं त्यांच्या टकुरी का मी तोंडा घालत नाही. सगळी आपली जायती, ही जाऊ बी आपली, दीर बी आपला, नवरा बी आपला.
नाही नाही जाऊ नाही तुझं नाही जाऊ नाही.
कुणासारखं नाही बोलायचंय मला, कुणासारखंच बोलायचं.